Sai प्रॉपर्टीजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सावंतवाडी शहरामध्ये अगदी मध्यवर्ती ठिकाणी असलेला one B H K flat बघणार आहोत. पाचशे स्क्वेअर फीटचा हा one B H K flat आहे. मित्रांनो, फर्स्ट फ्लोअरला हा फ्लॅट आहे. अतिशय व्यवस्थितरित्या मेंटेन ठेवलेला असा हा फ्लॅट आहे. या फ्लॅटमध्ये चोवीस तास पाण्याची सोय उपलब्ध असणार आहे. तसेच फ्लॅटमध्ये तुम्हाला लिफ्टची सुविधाही मिळून जाणार आहे. तसेच टू व्हीलर पार्किंगसाठी तुम्हाला स्वतंत्र सोय उपलब्ध असणार आहे. आपल्या या फ्लॅटपासून सावंतवाडीचे भाजी मार्केट, मासळी मार्केट, सावंतवाडीमधील मुख्य शाळा, कॉलेजेस, तसेच डॉक्टर्स व hospitals, bus stand, rickshaw stand, याचबरोबर सावंतवाडीचा प्रसिद्ध मोती तलाव हे सगळं फक्त आणि फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर मिळणार आहे. या फ्लॅटचे या फ्लॅटच्या मालकाने केलेले व्हॅल्युएशन हे साडे सतरा लाख रुपये एवढे आहे. म्हणजेच सतरा लाख पन्नास हजार रुपये असं व्हॅल्युएशन आहे व ही रक्कम ही निश्चितच निगोशिएबल आहे. त्यात कमी करण्याची मालकांनी तयारी दाखवली आहे. मित्रांनो, या फ्लॅटची साईट व्हिजिट तुम्हाला करायची असल्यास साई प्रॉपर्टीला नक्की संपर्क करा. तसेच तुमच्या प्रॉपर्टीची मोफत ॲडव्हर्टाईज करायची असल्यास आम्हाला सांगा, आम्ही नक्की प्रयत्न करू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.